नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहितीच आहे, आता आपण मनाचे श्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले आपण 1 ते 30 श्लोक बघितले आहे आणि त्यापुढचे 5 श्लोक आपण आज बघणार आहोत. म्हणजे आज आपण 31 ते 35 श्लोक बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण श्लोकला सुरुवात करूया. तर 31वा श्लोक असा आहे की महासंकटी सोडिले देव जेने, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा 31वा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात देवाच्या महिमा आणि भक्तांच्या कृपेचे महत्त्व सांगितले आहे. जेव्हा भक्त संकटामध्ये देवाचं स्मरण करतात तेव्हा ते देवाच्या शक्तीने त्यांना त्या संकटापासून मुक्त करतो. देवी पार्वती आणि देवी दुर्गेचे स्मरण करून भक्त विजय प्राप्त करतात. रामदासाच्या भक्तांसाठी हा मार्ग चुकवत नाही आणि त्याचा अभिमान कायम आहे. असा हा 31वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊनी गेली, जया वर्णिता शेनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा 32वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात अहल्या केवळ श्रीरामाच्या कृपेने शापमुक्त होऊन दिव्य रूप प्राप्त केली. जेव्हा श्रीरामाच्या पायाशी लागली तेव्हा तिचा शाप मिटला आणि ती पवित्र बनली. हे दर्शवते की श्रीरामाच्या भक्तीने कोणत्याही पापी व्यक्तीला शुद्धता आणि मुक्तता मिळवता येते. रामदासाच्या भक्तांसाठी रामाच्या कृपेवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे, जे त्यांना संपूर्ण जीवनभर मार्गदर्शन करते. असा हा 32वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. वसे मेरू मादार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाला, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा 33वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार श्रीरामाच्या दिव्यता आणि भक्तीच्या महत्त्वाचे वर्णन करत आहे. श्रीराम सर्वत्र सर्वोच्च स्थानावर आहेत आणि त्याची कृपा भक्तांवर अमरत्वाची प्राप्ती करते. श्रीरामाच्या भक्तीने जीवनाला साक्षात्कार दिला जातो आणि ते त्याचे भक्त त्याच्या कृपेवर निर्भर असतात. असे हा 33वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. उपेक्षी कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना, श्री भारव वाहेन भोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा 34वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार रामदासाचे जीवन आणि श्रीरामाच्या कृपेचे महत्त्व व्यक्त करत आहे. जो रामाच्या मार्गावर विश्वास ठेवतो आणि त्याच्या कृपेवर निश्चल असतो, त्याचे जीवन रामाच्या रक्षणाखाली सदैव सुरक्षित असते.
श्रीराम त्याच्या भक्ताचे संपूर्ण भार उचलतात आणि त्याच्या जीवनात त्या भक्तांच्या मार्गदर्शनासाठी राहतात. असा हा 34वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला शिवलीला अमृत ऐकायचं असेल तर मी वरती I बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला या आधीचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढचा श्लोक बघूया. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षितसे चापपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा 35वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात सांगत आहे की ज्या प्रकारे आपले अंतःकरण शुद्ध आणि भक्तिपूर्ण असते तसाच देव आपल्या जीवनात वास करतो. भगवान श्रीराम आपल्या भक्ताचे रक्षण करतात, त्यांना कधीही एकटे सोडत नाहीत. रामदास भक्तीला महत्त्व देत आहेत आणि तो विश्वास व्यक्त करत आहे की जेव्हा भक्त पूर्णपणे भगवान रामांवर निष्ठावंत असतो तेव्हा श्रीराम त्याच्या जीवनात चुकत नाही आणि त्याचे रक्षण करतात. असा हा 35वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. तर असे आज मी तुम्हाला 5 श्लोक सांगितले आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.